हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम सिंपल अशी methichi bhaji. methichi bhaji करायला अगदी सोपी आहे, परंतु ती जर योग्य पद्धतीने केली तर ती अतिउत्तम अशी होते, नाहीतर ती कडू होते आणि चवही छान लागत नाही. तर चला तर आजच्या रेसिपीमध्ये बघूया आपण झटपट तयार होणारी गावरान पद्धतीने केलेली methichi bhaji. तर सर्वात प्रथम मी ह्या ठिकाणी कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे तेलावरती आपल्याला छान तडतडू द्यायचे आहे, छान फुलू द्यायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण ह्यामध्ये मी टाकलेला आहे. ह्या भाजीमध्ये जर आपण मोहरी टाकली तर कदाचित methichi bhaji कडू होऊ शकते, त्यामुळे मोहरी न टाकता फक्त जिरे आपण ह्या ठिकाणी टाकलेले आहे. त्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या मी फोडणीमध्ये टाकलेल्या आहेत. लसूण आणि मिरची छान तेलावरती फ्राय झालेली आहे. त्यानंतर हिंग टाकलेला आहे. हिंग भरपूर असा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि थोडेसे मीठ टाकलेले आहे. त्यानंतर ह्या खमंग अशा फोडणीमध्ये आपल्याला धुतलेली मेथी टाकायची आहे आणि ह्या फोडणीमध्ये ही सर्व धुतलेली मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. ह्या मोठ्या फ्लेमवरती आपल्याला मेथी छान परतून घ्यायची आहे. परतता परतताच इथे मेथीची क्वांटिटी तुम्ही बघू शकता एकदम कमी झालेली आहे. त्यानंतर ह्या स्टेजला आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अगदी चिमटी 2 चिमटी मीठ आपण फोडणीमध्ये टाकले होतं आणि बाकीचं मीठ आता आपण मेथीच्या अंदाजानुसार यामध्ये टाकून घेणार आहोत. स्टार्टिंगलाच जर आपण मेथीच्या क्वांटिटीनुसार मीठ टाकले तर ते मिठाचं प्रमाण बिघडू शकतं, त्यामुळे मेथी अशी सिमिटल्यानंतरच त्यामध्ये मीठ टाकावे. आता गॅसची फ्लेम मी एकदम बारीक केलेली आहे आणि आता बारीक गॅसवरती आपल्याला ही मेथी 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं मेथी वाफवल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा दाण्याचं कूट टाकलेलं आहे. ती व्हिडिओ इथे स्किप झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपली methichi bhaji तयार झालेली आहे. हा छोटासा असा मेथीच्या भाजीचा गावरान पद्धतीने बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.